नडगाव येथे अपघात करून फरार झालेल्या इनोव्हा कार चालकाला पोलिसांनी अवघ्या 48 तासात केले अटक. महाड MIDC पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर 2 दिवसांपूर्वी एका दुचाकी स्वाराला जोरात धडक देऊन इनोव्हा कार चालक फरार झाला होता. या अपघातामध्ये पती पत्नी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर मुंबई इथं उपचार सुरू आहेत. अपघात करून इनोव्हा कार चालक मोठ्या शिताफीनं तिथून फरार झाला होता. याचाच तपास महाड MIDC police करीत होते आणि अवघ्या 48 तासात फरार झालेल्या इनोव्हा कार चालकाचा तपास करीत पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या.
परवा पहाटेच्या वेळी एका इनोव्हा कारच्या ड्रायव्हरने भरधाव वेगात गाडी चालवून रात्रीच्या वेळी नडगाव गावाजवळ एका पती पत्नी गाडीवर चालली होती, त्यांना पाठीमागून धडक दिली होती आणि तो त्यावेळेस फरार झाला होता. तर त्याला आम्ही पालघर जिल्ह्यातून गाडीचा शोध घेतला, CCTV footage पाहिले आणि गाडीच्या नंबर प्लेटवरून ड्रायव्हरला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. गुन्ह्याचा तपास उघडकीस आणला.
पोलादपूर तालुक्यातील सवाद येथील नरेश लाड आणि मीरा लाड हे दोघे पती पत्नी अद्यापही मुंबई येथील रुग्णालयात उपचार घेत आहेत. महाड MIDC पोलिसांच्या या धडाकेबाज कामगिरीमुळे पोलिसांचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जाधव आणि पोलीस नाईक शास्त्री यांनी या अपघाताचा तपास पूर्ण केला. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.